सूत्रसंचालनासाठी अतिशय सुंदर. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन प्रास्ताविक. आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना प्रथमतः माझे वंदन. आज आपण आपला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री आपण इंग्रजांपासून इंग्रजांच्या गुलामगिरीच्या सर्व बेड्या तोडून स्वातंत्र्य मिळवले. ती रात्र म्हणजे आनंदाची पर्वणीच होती. 150 वर्ष आपल्यावर राज्य केले. भारतातील थोर देशभक्तांनी आपल्या प्राणाची बाजी लावून भारत मातेच्या गुलामगिरीच्या साखळ्या तोडल्या. तेव्हा 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. 14 ऑगस्टच्या मध्यरात्री पंडित नेहरू हर्षाने म्हणाले, मध्यरात्री 12 वाजता सारे जग निद्रिस्त असताना भारताने नवचैतन्याने जागृत होऊन यश मिळवले. स्वातंत्र्याचा जय जयकार भारताच्या कानाकोपऱ्यातून दुमदुमू लागला. मी आता तुमच्यातीलच एक, अशी लॉर्ड माउंटबॅटनने घोषणा केली. भारताच्या राजधानीत 21 तोफांची सलामी घुमली. लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवण्यात आला व स्वातंत्र्याची तुतारी वाजली. मुठभर इंग्रजांनी आपला देश कसा बळकावला, 150 वर्ष राज्य कसे केले, भारतातील कमकुवत राजसत्तांचा, विखुरलेल्या राज्यांचा, संस्थानिकांचा व त्यांच्यातील स्वार्थी फुटीर वृत्तीचा धूर्तपणे फायदा इंग्रजांनी घेऊन सारा देश पादक्रांत केला. जबरदस्त शेतसारा वसवून पैसा वापरून इंग्लंडला संपन्न केले व भारत दरिद्री बनला. 1857च्या उठावात राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, कुंवरसिंह इत्यादी आधारातीर्थी पडले. तर लाल बाल पाल आणि नेहरू गांधींनी अहिंसक तत्वाने असहकार चळवळीच्या माध्यमातून स्वातंत्र्य प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केले. आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना वीरमरण पत्करले. तर 1942च्या लढ्यात गांधीजी, मौलाना आझाद, पटेल, नेहरू, जयप्रकाश, लोहिया इत्यादींनी यातनामय तुरुंगवास भोगले. शिरीषकुमार, बाबू गेनू, उषा मेहता, अरुणा असफ अली इत्यादींनी करेंगे या मरेंगे निर्धाराने अपूर्व पराक्रम गाजवला. सुभाषबाबूंच्या आझाद हिंद सेनेनेही अभूतपूर्व कामगिरी केली. या सर्वांच्या बलिदानाने, हालअपेष्टांनी, खडतर प्रयत्नांनी दिनांक 15 ऑगस्ट 1947चा स्वातंत्र्य सूर्य उगवला, लाभला. परकीय आक्रमणाबरोबरच देशातील काही गंभीर समस्या, संकटे आपल्यापुढे आ वासून उभी राहत. त्यांच्याशी सामना करण्यासाठी या दिवशी आपण कटिबद्ध होऊया. अजून आपल्या देशाला निरक्षरता, अंधश्रद्धा, भरमसाठ लोकसंख्या, बेकारी, महागाई, भ्रष्टाचार, विविध रोगराई निवारणासाठी प्रत्येकाने कष्ट केले पाहिजेत, प्रयत्न केले पाहिजेत.
मला देशाने काहीतरी द्यावे ही अपेक्षा न करता मी देशाला काय देऊ शकतो याचा विचार करून देशासाठी प्रसंगी प्राण अर्पण करण्याची आपण तयारी ठेवली पाहिजे. देशहिताचे विचार अंगी बाळगण्याची व देशभक्ती, राष्ट्रहित प्रत्येक भारतीयाने प्राणपणाने आपल्या हृदयी जोपासण्याची. इतके बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.